श्री स्वामी समर्थ. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्या ताईदादांचं मनापासून स्वागत. तर जपमाळ करताना मी जेव्हा पहिलं पारायण केलं तेव्हा मला जपमाळ कशी करतात जप हे माहिती नव्हतं. मी यूट्यूबवरती पण पाहिलं नव्हतं, पण एक असं ओघं थोडंसं कुठंतरी पाहिलं होतं एका आजीचं, बाकी कशी करतात मला माहिती नव्हतं. माझ्याकडून फर्स्ट टाईम जी चूक झाली ती पण पारायण करताना पहिल्याच दिवशी झाली. दुसऱ्या दिवशी मी ती चूक सुधारली, पण पहिल्या दिवशी माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली. काय झालं ते तुम्हाला सांगते. मी जेव्हा जपमाळ घेतली हातात, जप करत असताना मी दुसरा हात पण जप करायला वापरला. जप करताना हा एकाच हाताने जपमाळ आपली आपण जप करतो, पण मी दुसरा हात पण वापरला आणि हे बोट माळेला स्पर्श करत नाही आणि हे करंगळीसुद्धा माळेला स्पर्श करत नाही, पण मी पूर्ण पाचही बोटांनी अशी जपमाळ अशी पकडली आणि जप केलेला आहे. मला माझी चूक ती लक्षात आली पहिल्याच दिवशी. मला खूप वाईट वाटलं ह्या गोष्टीचं. त्यानंतर मग मी दुसऱ्या दिवशी मग मी मला एका ताईंनी सांगितलं आणि की तू यूट्यूबवरती बघ कशी करतात. तेव्हा मग माझ्या मला एवढं पण माहिती नव्हतं की यूट्यूबवरती एवढं पण टाकतात की जप कशी करतात, म्हणून मी पाहिलं पण नव्हतं. मग मी पाहिल्यानंतर मग माझ्या लक्षात आलं. मग मी दुसऱ्या दिवशी जप तशी केली, जशी करायला पाहिजे तशी केली. ही चूक माझी झाली पारायण करायच्या पहिल्याच दिवशी. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं आहे, जपमाळेमध्ये एकशे आठ मणी का असतात त्याचं मागचं महत्त्व तुम्हाला मी सांगते आज. नक्षत्रांची संख्या ही सत्तावीस आहे आणि प्रत्येक नक्षत्राचे चार चरण आहेत, त्यामुळे सत्तावीस आणि चारचा गुणाकार करता एकशे आठ ही संख्या येते. त्यामुळे जपमाळेत एकशे आठ मणी असतात. कोणत्याही जपमाळेमध्ये एकशे आठच मणी असतात. मेरुमणी सोडून एकशे आठ मणी असतात. मेरुमणी धरत नाही आणि आपण जपमाळ कर जेव्हा करतो तेव्हा मेरुमणी आपण करून म्हणजे जपमाळेमध्ये मेरुमणी हा आपण वापरत नाही, तो ओलांडायचा पण नसतो, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. त्यामुळे तो वगळता एकशे आठ मणी प्रत्येक माळेमध्ये कोणत्याही म माळेमध्ये एकशे आठ मणी असतात. आणि मा जपमाळेचे खूप प्रकार आहेत. एक स्फटिकची आहे, रत्न आहे, तुळस आहे आणि रुद्राक्ष आहे, वैजंतीची पण आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या जपमाळे आहेत, पण प्रत्येक जपमाळेमध्ये एकशे आठच मणी आहेत. आणि जपमाळ खूप पवित्र आहे हे पण मला त्यावेळेस एवढं म्हणजे माहिती नव्हतं. मग मला त्या ताईंनी पण ते सांगितलं की ती अशी अस्ताव्यस्त पण नाही ठेवायची, ती आपल्याला व्यवस्थित ठेवायची, आपल्याला एखाद्या पाऊचमध्ये ठेवायची किंवा मग डबीत ठेवायची, नसेल तर मग तुम्ही लाल वस्त्रामध्ये पण ठेवू शकता.
त्याचं खूप महत्त्व आहे, खूप पवित्र आहे जपमाळसुद्धा. आणि आपण त्याच्यावर जप केल्यावर ती माळ सिद्ध होते. आपली जपमाळ कोणालाच द्यायची नाही, ती आपली आपणच वापरायची. भेटवस्तू पण म्हणून द्यायची नाही कोणाला. आपण वापरलेली माळ दुसरी तुम्ही विकत घेऊन तशी देऊ शकता पॅकिंग, पण अशी तुम्ही वापरलेली माळ तुम्ही कोणालाच देऊ शकत नाही. आणि तुमच्या घरामध्ये पण कोणाला जर जप करायचा असेल तर तुम्ही तुमच्या माळेवर तो पण नाही करून द्यायचा, त्यांची त्यांना वेगळी, प्रत्येकाची माळ ही वेगळी पाहिजे. एका माळेवर सगळ्यांनी जप नाही करायचा. माळेमध्ये मेरुमण्याला विशेष महत्त्व आहे. तो जप करताना ग्राह्य धरला जात नाही. त्याच्या मागे एक विशेष कारण संबोधलं आहे. त्या मेरुमण्याला सुमेरू पर्वत असं संबोधलं जातं. जप संख्येत त्याचा समावेश होत नाही. सुमेरू पर्वत हा सर्वोच्च विश्वातला मानला जातो. त्यामुळे प्रत्येक जपानंतर ह्या सुमेरू प पर्वत पर्वताला देवता मानून नमस्कार केला जातो. आता तुमच्या लक्षात आलं असेल की मेरुमण्याला किती महत्त्व आहे आणि का महत्त्वाचं आहे. आणि आपण जपमाळ करताना जेव्हा जप करत असतो तेव्हा मेरुमणी आपण का ग्राह्य धरला जात नाही, त्याचं तुमच्या लक्षात आलं असेल. आता व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही चुकलं असेल तर क्षमा करा. धन्यवाद.